सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. सर्वप्रथम मी बहुजन संघटकचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी आज मला महिला दिन आणि सावित्रीबाई यांना अभिवादन करण्याची संधी उपलब्ध करून दिली. खासकर मी खास करून मी राहुल खांडेकरांचा आभार व्यक्त करेल की ते वारंवार मला ही संधी उपलब्ध करून देतात या गोष्टीसाठी की मी जे काही काम करते ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. गेल्या तीन चार दिवसात आठ, नऊ आणि दहा या तीन दिवस खास करून नागपूर शहरामध्ये जो माहोल म्हणता येईल तो माहोल बघताना महिला दिन भारतातला आहे की जगातला आहे की नागपुरातला आहे की महाराष्ट्रातला आहे आणि असे अनेक प्रश्न माझ्यासमोर उभे राहिले. लढ्याचा वारसा पुढे नेण्यासाठी जागतिक स्तरावर शोषणाची जी शोषणामध्ये जी बदल घडवून आणण्यासाठी जी संघटन शक्ती होती त्या संघटन शक्तीच्या संघर्षाच्या विजयाचा दिवस म्हणजे आठ मार्च आहे असं माझं आकलन आहे. फ्रेडरिक एंजल्स असं म्हणतात की महिला जोपर्यंत मोल नसलेल्या घरकामाच्या ओझ्यामधून मुक्त होऊन संख्येने सहभागी होत नाही, मोठ्या संख्येने सामाजिक उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये, तोपर्यंत त्यांची मुक्ती होणार नाही असं फ्रेडरिक एंजल्स यांचं मत आहे. आता आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा जर आपण विचार केला तर हा दिवस कामगार महिलांच्या अधिकारासाठी सुरू असलेल्या लढ्याचं प्रतीक म्हणून साजरा करण्याचा निर्णय एकशे पंधरा वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे दहा साली कोपेनहेग येथे आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद मध्ये क्लारा झेटकिन यांच्या प्रयत्नामुळे घेण्यात आला. यामागे अमेरिकेतील शिकागो शिकागो जे शहर आहे त्या शहरामध्ये कामगार महिलांनी एकोणीसशे आठ मध्ये वेतनवाढीच्या आणि कामाचा तास मर्यादित करण्याच्या मागणीसाठी जो संघर्ष केला सुरू केला होता त्या संघर्षाची प्रेरणा होती. आणि आंतरराष्ट्रीय कामगार महिला दिवस दरवर्षी साजरा केला जात आहे. जगभरामध्ये आणि विशेषतः आपल्या देशात भांडवली व्यवस्थेने या दिवसाचा खरा अर्थ लपवून त्याचा वापर व्यापारी पद्धतीने करण्यास सुरुवात केली. आता असली आणि महिलांच्या आणि घरगुती वापराच्या विविध वस्तूंचा सेल लावणं, प्रदर्शन करणं, रॅली काढणं ह्या ज्या काही गोष्टी आहे या हा दिवस कामगार महिलांच्या अधिकारासाठी लढणाऱ्या संघटनांच्या दृष्टीनं अत्यंत चळवळीचे मुद्दे घेऊन पुढे आलेला आहे. मागण्यांसाठी लढे पुढे घेऊन जाण्याचा दिवस आहे आणि या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीचे फॅशन शोज आयोजित केल्या जातात, रॅलीज काढल्या जातात, कलर फॅशन्स केली जाते. या सगळ्या गोष्टीसाठी हा दिवस नाही आहे आणि या दिवसाच्या निमित्तानं आपण जास्तीत जास्त महिलांपर्यंत नव उदारमतवादी धोरण निर्माण झालेलं व्यवस्थागत आर्थिक संकट आहे. महिलांचे श्रम स्वस्तात वापरून आपला नफा वाढवण्याचं काम सुरू आहे. भांडवली व्यवस्थेचं जे कारस्थान आहे, आज तर आपल्या देशामध्ये जे चालू आहे रामराज्य आहे आणि या रामराज्यामध्ये महिलांची कशा प्रकारे हेळसांड सुरू आहे. दररोज भारतातल्या कुठल्या तरी कानाकोपऱ्यामध्ये एका महिलेवर अत्याचार होताना दिसतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, दीडशे वर्षापूर्वी जेव्हा समाज महिलांचं दुय्यमत्व नाग म्हणजे मानसिक असो शारीरिक असो त्या अँगलनी कुटुंब व्यवस्था सुद्धा त्यांच्याकडे बघत होती आणि आजही परिस्थिती बदललेली नाही आहे. भारतात ऐंशी टक्के महिला बिनपगारी घरकाम आणि आजारी व्यक्ती आणि बालकांच्या देखभालीसाठी कामात गुंतलेले आहेत. या कामाचं मूल्य वर्षाला बावीस लाख कोटी इतकं आहे. घरातलं अशा स्वरूपाचं बिनपगारी काम अंगणवाडी, आशा, शालेय पोषणआहार कामगार आदी योजना कर्मचारी आणि घरकामगार म्हणून त्यांच्याकडून स्वस्तात स्वस्तात करवून घेतलं जातं. I L ओच्या परिषदांमध्ये, भारतीय श्रम परिषदांमध्ये कामाची सुरक्षा आणि कायम कामगार म्हणून चांगलं वेतन देण्याची शिफारस करण्यात आली, परंतु प्रत्येक सरकारनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आपल्याला दिसतं. सत्तर टक्के महिला पगारी काम न मिळाल्यामुळे किंवा घरच्या जबाबदारीमुळे काय म्हणता येईल त्याला घरातच मोफत श्रम करत राहतात. ग्रामीण भागामध्ये तर शेती, पशुपालन, स्वयंपाक, पाणी, स्वच्छता या महिला करत असलेल्या कामांची तर काम म्हणून नोंदच होत नाही. संयुक्त राष्ट्र संघाच्या अहवालानुसार स्त्रियांची सर्वात असुरक्षित ठिकाणं जी आहे ते आहे त्यांचं घर. आपल्या देशात दररोज एकशे चाळीस स्त्रियांचा जीव त्यांच्या जोडीदाराकडून किंवा कुटुंबातील सदस्यांकडून हिरावला घेत हिरावला जातो आहे. एकूण बलात्कारापैकी एकोणनव्वद टक्के बलात्कार जवळच्या ओळखीच्या व्यक्तींकडून होतात. दर सहा तासात एका नवविवाहितेची काय म्हणता येईल त्याला तरुणीची हत्या केली जाते. इतकंच नाही तर दरवर्षी पाच लाख मुलींना जन्माआधीच गर्भातच मारून टाकलं जातं. पितृसत्ताक व्यवस्था आणि नव उदार उपभोगवादी संस्कृती यांच्या युतीमुळे महिला आणि मुलींसाठी कुटुंबात आणि समाजात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. सत्ताधारी भाजपा आणि आर एस एसच्या प्रतिगामी विचारसरणीमुळे याला खतपाणी काय म्हणता येईल त्याला घातलं जात आहे. कामगार वर्गातील आणि अगत अगदी सामाजिक कार्यकर्त्यांच्या घरात देखील पुरुषांना या सामाजिक वर्चस्वाचा मोह सोडवत नाही आणि ते देखील घरकामात समान वाटा उचलत नाहीत आणि प्रसंगी पत्नी किंवा मुलीला ताब्यात ठेवण्यासाठी हिंसाचाराचा देखील वापर करताना दिसतात. आपल्याला कामगार वर्गात विषमतेची संस्कृती झुगारून स्त्री पुरुष समानतेची तत्व रुजवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने ह्या कामाकडे बघितलं पाहिजे, आंतरराष्ट्रीय महिला दिनाकडे बघितलं पाहिजे असं या निमित्ताने मला सांगावंसं वाटते. भारतात आपल्याला साम्राज्यवाद विरोधी, सरंजामशाही विरोधी लढ्याचा मोठा वारसा मिळाला मिळालेला आहे आणि तो पुढे घेऊन जाण्यासाठी आणि स्त्रियांवरील अन्याय असेल, अत्याचार असेल, विषमता असेल ती नष्ट करण्यासाठी आपण सज्ज झालं पाहिजे. त्यासाठी महिलांचं दैनंदिन प्रश्न, त्यामागचं त्यांचं धोरण, राजकारण या सगळ्याचं उघड उघडपणे व्यापक एकजूट उभी करून फक्त महिलांनीच नाही तर कामगार वर्गाला एकजुटीनं लढा देण्याची गरज आहे. स्त्रियांची मुक्ती हा कामगारांच्या शोषणाच्या मुक्तीचा अविभाज्य भाग आहे आणि हे विसरता कामा नये. म्हणून मित्रमैत्रिणींनो, आपल्या दैनंदिन प्रश्नावर विविध संघटनांच्या माध्यमातून लढे उभे कर कसे करता येईल, त्या लढ्याला व्यवस्था परिवर्तनाच्या लढ्याशी जोडून ही कोंडी फोडण्यासाठी आपल्याला सज्ज झालं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आठ मार्चकडे आपल्याला बघितलं पाहिजे आणि हा संदेश आपण कामगार महिलांपर्यंत नेऊन पोहोचवला पाहिजे. आणि त्या काळात जे काही कामगारांच्या ज्या समस्या होत्या तो सोडवण्यासाठी क्लारा झेटकिन सारख्या सगळ्या सहकाऱ्यांनी आंदोलनं केली. त्याचप्रमाणे मताच्या अधिकारासाठी सुद्धा आंदोलनं झालेली आपल्याला दिसते. आणि आपल्या देशामध्ये भारतातल्या महिलांना, मी हे जरा जाणीवपूर्वक बोलते आपल्याशी, की भारतातल्या महिलांना या सगळ्या प्रश्नांसाठी लढे उभारण्याची गरज पडली नाही. याला कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हा संपूर्ण महिलांना अधिकार दिलेले आहेत. आम्हाला सर्व प्रकारचे अधिकार बाबासाहेबांनी दिले. अगदी मतदानाच्या अधिकारासाठी आम्हाला सुद्धा संघर्ष करावा लागलेला नाही आहे. बाबासाहेबांनी ऑलरेडी संविधानामध्ये ती तरतूद केल्यामुळे या देशातल्या संबंध स्त्रियांना बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिलाय. पण ज्या गोष्टीसाठी क्लारा झेटकिन आणि तिच्या सगळ्या सहकाऱ्यांना आंदोलन करावं लागली, संघर्ष करावा लागला, तो संघर्ष भारतातल्या महिलांना करावा लागला नाही. आणि त्या दृष्टीने आपण भारतातल्या सगळ्या महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऋण कसे फेडता येईल या दृष्टीने आपण ह्या आठ मार्चकडे बघितलं पाहिजे. हा केवळ उत्साह किंवा सण किंवा फॅशन शो किंवा रॅली ह्याच्या पलीकडे जाऊन आजही आपले काही प्रश्न संपलेले नाही आहेत. आपले प्रश्न आजही आहेत. भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आज जर वर्तमानपत्र उघडलं किंवा एखादं टीव्ही चॅनल सुरू केलं तर आपल्याला कुठेतरी अत्याचार झालेला दिसतो महिलांवर, कुठेतरी एखादी बलात्कार झालेला दिसतो. कोपर्डी असेल, उन्नाव असेल, घाटकोपर असेल, अरे कितीतरी अशी गावं आहेत की जिथे महिलांवर, बालिकांवर, वृद्धां वृद्ध महिलांवर अत्याचार झालेले आपल्याला दिसतात. ह्यासाठी संबंध महिलांनी संघटित होऊन याच्या विरोधामध्ये आपल्याला कसं आंदोलन उभं करता येईल, कशा पद्धतीने आपल्याला संघटन शक्ती उभी करता येईल या दृष्टीने विचार करण्याची आठ मार्च ही गरज आहे, आठ मार्चची गरज आहे असं मला वाटते. आणि ह्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या महिलांनी विचार केला पाहिजे आणि त्यासाठी सज्ज झालं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे अधिकार दिले, जे अधिकार संविधानाच्या माध्यमातून आम्हाला रेडीमेड मिळाले आहेत, त्याच्यासाठी बाबासाहेबांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आम्ही आता इथून इकडे पुढे जे काही आमचे प्रश्न आहेत, ज्या काही आमच्या समोर समस्या उभ्या झालेल्या आहेत, त्याच्या विरोधामध्ये संघटन उभं करून संघर्षाची धार कशी तेज करता येईल ह्यासाठी आम्हाला कशा पद्धतीनं लढे उभा उभे करता येईल यासाठी एकजुटीनं प्रयत्न करायला पाहिजे, तरच आम्ही खऱ्या अर्थानं आठ मार्च साजरा करू. त्यानंतर ज्या गोष्टीसाठी सावित्रीबाई फुल्यांनी आपल्या घराचं दार ओलांडलं, ज्याला आपण म्हणतो की उंबरठा ओलांडला, आपल्या कुटुंबातून आपल्या घरातून त्या बाहेर पडल्या, ते गोष्ट म्हणजे महिलांच्या शिक्षणाचा प्रश्न. महिलांना जर आज सावित्रीबाई फुले यांनी जर घराच्या बाहेर पडून शिक्षण घेतलं नसतं तर आम्ही महिला कुठे असतो ह्याचा ह्याचा विचार, ह्या गोष्टीची जाणीव आम्हाला सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करताना झाली पाहिजे. सावित्रीबाई फुल्यांनी जे लढे लढले, सावित्रीबाई फुल्यांनी आमच्यासाठी जे केलं, सावित्रीबाई फुल्यांनी एका ठिकाणी काव्य फुलेमध्ये असं म्हटलेलं आहे, ज्ञान नाही बुद्धी नाही ते घेण्याची इच्छा नाही तयास मानव म्हणावे का. आता आम्हाला जर सावित्रीबाई फुल्यांनी मानव करण्यासाठी, माणूस करण्यासाठी शिक्षणाची कवाड उभी उघडी केली असेल, ज्योतिराव फुल्यांनी जर आमच्यासाठी सावित्रीबाई फुलेंना शिक्षण घेऊन सक्षम केलं असेल, पहिली भारतीय शिक्षिका म्हणून या जगापुढे आणलं असेल, तर आमचं ऋण आम्ही सावित्रीबाई फुल्यांना अभिवादन करताना कशा प्रकारे करणार आहोत याचा साकल्यानं विचार करण्याची आज गरज आहे. आज जे शासन प्रशासनामध्ये जे लोक बसलेले आहेत ते आम्हा महिलांचा विचार करणार नाही, ज्या महिलांचा ते विचार करतात ते वोट बँक नजरेसमोर समोर ठेवून करतात, हे हे आम्ही विसरता कामा नये. त्यांचा प्रत्येक डाव, त्यांचा प्रत्येक प्रश्न हा वोट बँक समोर ठेवून केलेला असतो आणि त्या दृष्टीने आम्हा महिलांनी या सगळ्या प्रश्नांकडे पाहण्याची गरज आहे. आज सावित्रीबाई फुल्यांचा जो लढा आहे तो, सावित्रीबाई ही पहिली महिला आहे जिना बुद्ध कालखंडाच्या नंतरच्या जाती व्यवस्थेच्या प्रदीर्घ मध्ययुगीन सामंती कालखंडाच्या आणि त्यानंतर कुणी भारतीय महिला जर बाहेर पडली असेल, दाराबाहेर पडली असेल तर तिचं नाव आहे सावित्रीबाई फुले.
आणि पहिल्यांदा घराबाहेर पडली म्हणून तिचं महत्व अत्याधिक आहे. आणि आज आम्ही मोठ्या संख्येने घराबाहेर पडून नोकऱ्यांमध्ये जातो, शिक्षणासाठी जातो, विविध उपक्रमांमध्ये काम करतो, सरकारी असेल, निमसरकारी असेल, खाजगी असतील, या सगळ्या उपक्रमांमध्ये आम्ही ज्या पद्धतीनं काम करत आहोत त्याचं सगळं श्रेय सावित्रीबाई फुलेंना जातं. समस्त स्त्री जातीचा जे नवं आत्मभान जे प्राप्त करून दिलं आहे आणि त्याचा जो ऐतिहासिक निर्णय आहे तो म्हणजे ज्योतिराव फुल्यांनी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन पहिली भारतातली महिला शिक्षक बनवलं तो आहे, असं मला अभिमानाने सांगावं असं वाटते. ज्या काळात स्त्रियांना आणि शूद्रांना शिक्षण घेणं, ज्ञान संपादन करणं, धर्म ग्राह्य ग्रहण करणं निषिद्ध होतं आणि अशा काळात सावित्रीबाई फुल्यांनी समाजाशी संघर्ष केला, कुटुंबाशी संघर्ष केला आणि या आपल्यासाठी म्हणजे शिक्षणासाठी त्या बाहेर पडल्या. आज थोड्या वेळासाठी जरी आम्ही विचार केला की जर त्या काळात सावित्रीबाई फुले घराच्या बाहेर पडल्या नसता तर आज आम्ही कुठे असतो, आज आम्ही कुठे असतो हा प्रश्न आम्हाला भेडसावत नाही का? ह्या प्रश्नावर आम्ही कधी विचार करणार आहोत की एक सावित्रीबाई, आजही सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांना भारतरत्न देण्यासाठी आम्हाला रोज ह्या सरकारचं सरकारला ठणकावून सांगावं लागतं. पण हे जे काही क्रांतिपुरुष आहे, युगस्त्री युगपुरुष सावित्रीबाई आणि ज्योतिराव यांना भारतरत्न देण्यासाठी ह्या सरकारला कधीतरी आम्हाला बाध्य करावं लागेल आणि त्यासाठी लढा उभारावा लागेल. हे एवढं मोठं कार्य या दाम्पत्याने केलेलं आहे. अनेकदा बोलता बोलता असं म्हणतात की सावित्रीबाई फुल्यांना ज्योतिराव फुल्यांनी शिक्षणासाठी बाध्य केलं, मी ते मानत नाही, कारण सावित्रीबाई फुल्यांना बाध्य नाही केलं. मुळातच सावित्रीबाई फुल्यांना शिक्षणाची रुची होती आणि म्हणून त्याचं एक उदाहरण आहे. सावित्रीबाई फुलेंना बालपणी एका इंग्रज अधिकाऱ्यांनी एक छोटं चित्राचं पुस्तक भेट दिलं आणि सावित्रीबाई फुल्यांना तेव्हा वाचता येत नव्हतं किंवा लिहिता येत नव्हतं, तेव्हा त्यांनी ते चित्राचं पुस्तक स्वतःसोबत जेव्हा लग्न झालं तेव्हा स्वतःसोबत नेलं आणि जेव्हा ज्योतिराव फुल्यांनी त्यांना अक्षरं गिरवायला शिकवली, अक्षरं वाचायला शिकवली, त्यावेळेस सावित्रीबाई फुले वाचू लागल्या. त्यावेळेस त्यांनी ते आपल्या संदुकातलं पुस्तक बाहेर काढलं आणि त्या पुस्तकातल्या चित्रांच्या खाली काय लिहिलं आहे हे वाचायला लागल्या आणि त्या पहिल्यांदा जेव्हा त्यांनी वाचलं अत्यंत आनंदाचा क्षण त्यांच्या जीवनामधला तो होता. म्हणजे शिक्षणाचं महत्व काय आहे हे सावित्रीबाई फुल्यांना त्यावेळेस पटलं. आज अनेक स्त्रियांना अनेक जण म्हणत असतात की तुम्ही ह्या कार्यक्रमात या, त्या कार्यक्रमात या, पण महिला तयारच होत नाही. त्यांना मुळातच असं वाटत नाही की आपण सामाजिक क्षेत्रातल्या ह्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे, त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. आज तुम्ही जर एखादा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला तर तिथे मोठ्या संख्येने महिला एकत्र येतात, पण प्रबोधनाचा कार्यक्रम, परिवर्तनाचा कार्यक्रम, संघर्षाच्यासाठी आंदोलनाचा कार्यक्रम जर असेल तर महिलांची संख्या ही बोटावर मोजण्यासारखी असते. आणि त्यातही आमच्या ओबीसी समाजातल्या ज्या महिला आहेत त्यांना तर याच्याशी काही लेणं देणं नाही आहे. त्यांना सर्व रेडीमेड मिळालेलं आहे, त्यांना कोणता संघर्ष करावा लागला नाही. किमान बाबासाहेबांच्या ज्या लेखी आहेत त्यांना आमच्यासारख्या लोकांना कळलेलं आहे की बाबासाहेबांनी आम्हाला काय केलं, आमच्यासाठी काय केलं. पण इतर समाजातल्या महिलांना ह्या गोष्टीची जाणीव नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या लढाई जिथे असेल तिथे उतरत नाही आणि लढाईसाठी फक्त आंबेडकरी समाजातल्या महिलाच समोर असतात, पुढाकार घेतात, कारण त्यांना समस्यांची जाण आहे. त्यांना हे माहित आहे की संघर्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, किंवा शिका, संघटित संघर्ष करा आणि संघटित व्हा, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना आहे. ती जाणीव ओबीसी समाजातल्या महिलांना अद्यापही म्हणावं तसं त्या प्रमाणामध्ये आलेली नाही. ती येण्यासाठी आम्ही सगळे लोक प्रयत्न करत आहोत. माझ्यासारखे अनेक लोक विविध उपक्रम घेऊन त्यांच्यापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज ह्या सगळ्या महापुरुषांचे विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. जर आम्हाला ह्या दिशेनं जर काम करायची गरज आहे तर आम्हाला एका गोष्टीची अजून जाणीव ठेवली पाहिजे की आमच्यामध्ये जो पगडा आहे, आमच्याकडे आमच्यामध्ये जो परंपरेने आलेला पगडा आहे तो पगडा आम्हाला मग तो शब्दांचा असो, प्रथांचा असो, रूढींचा असो, तो सोडवत नाही. आजही तुम्ही एखादी मुलगी तयार होऊन घराच्या बाहेर पडली असेल तर तिच्या घरात जर आजी किंवा जुन्या वळणाची आई असेल तर तिला सटकन म्हणते, ए सटवे कुठे चालली ग? आणि सटवे हा प्रकार हा स्त्रियांच्या बाबतीमध्ये निंदा नालस्ती करण्यासारखा शब्द आहे आणि त्या शब्दांचा, तशा प्रकारच्या शब्दांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. सावित्रीबाई फुल्यांच्या बाबतीत सुद्धा त्या जेव्हा घराबाहेर पडल्या शिक्षणासाठी, त्या जेव्हा जाऊ लागल्या तेव्हा त्यांच्या बाबतीत सुद्धा सटवे, धर्मबुडवी अशा पद्धतीनं निंदा नालस्ती करणारे शब्द, अपमान करणारे शब्द, छळ त्यांचा ज्या पद्धतीनं झाला त्यासाठी आपण सगळ्या महिलांनी ते ऋण फेडण्यासाठी आत्ता तरी आपण आपल्या हल्लीच्या प्रश्नावर एकत्र आलं पाहिजे. रामराज्यात आजही ज्या पद्धतीनं स्त्रियांचा छळ होतो म्हटलं तरी चालेल. आपण या रोजच्या ह्या प्रकरणावरून आपल्याला दिसतं की महिलांचा सन्मान अजूनही त्यांना पाहिजे तसा मिळत नाही. फक्त लाडक्या बहिणींना पंधराशे, दोन हजार, पाच हजार मिळाल्याने महिला संपन्न होऊ शकत नाही. तिला तिच्या पायावर उभं करणं, तिला शिक्षणामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका अदा करणं, तिला निर्णय क्षमतेमध्ये घेणं, तिच्या तिला तिच्या हक्काची जाणीव करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल आणि हे सगळं आपण करूया. ह्या दृष्टीने आपण चार भिंतीच्या आत ज्या आहेत, ज्या दाराच्या आत आहेत, ज्या उंबरठ्याच्या बाहेर अजून पडलेल्या नाही, नीती अनिती ज्यांच्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही, पिता, बंधू, पती, मुलं यांच्यावरच त्या अजूनही अवलंबून आहेत, स्वतः धिटाईनं पुढं येत नाही, अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत त्यांना कुठेतरी चाकोरीतून बाहेर काढण्यासाठी, ज्या महिलांना चाकोरी चाकोरीच्या बाहेर पडून त्या काम करू इच्छितात, काम करतात, त्या महिलांची ही जबाबदारी आहे की त्यांनी घराच्या आत बंदिस्त असलेल्या महिलांना एक बाहेर पडण्याची संधी कशी उपलब्ध होईल. त्यांची आज अनेक महिला ह्या शारीरिक दृष्ट्या सुद्धा कमकुवत आहेत, आज मानसिक दृष्ट्या सुद्धा त्या कमकुवत आहेत. आपण जर अनेक महिलांची जर शारीरिक चाचणी केली तर अनेक महिलांचं जे जगण्यासाठीचं जे शरीरातलं हिमोग्लोबिन आहे ते अत्यंत कमी आहे आणि ह्या दृष्टीने त्यांना शारीरिक दृष्ट्या सुद्धा सक्षम करण्याची गरज आहे. आज जर दहा महिलांच्या चा आपण सर्वे केला किंवा तुमच्या अवतीभोवतीच्या दहा महिलांकडे जर आपण पाहिलं तर कुठेतरी त्या मानसिकरित्या खचलेल्या दिसतात, मानसिक दबावाखाली त्या वावरत असताना आपल्याला दिसतात आणि या दृष्टीने सुद्धा आपल्याला त्यांना बाहेर काढण्याची गरज आहे. आणि हे जे काही काम आहे सावित्रीबाईंचं सामाजिक आणि शैक्षणिक कार्यासाठी त्यांनी जे काही काम केलेलं आहे उंबरठ्याबाहेर जाऊन किंवा दाराबाहेर पडून, ते काम अत्यंत महत्वाचं आहे, क्रांतिकारी आहे. आणि त्यांचं जे काही दाराबाहेर पडणं आणि सीमेबाहेर पडणं, आपल्या चाकोरीतून बाहेर पडणं आहे, त्याला आपण खऱ्या अर्थानं सीमोल्लंघन म्हटलं पाहिजे असं मला वाटते. आणि त्या दृष्टीने सावित्रीबाई फुल्यांना आपण कितीही जरी नमन केलं, हार घातले, पुतळ्याला वंदन केलं, पण आपण जोपर्यंत सावित्रीबाईंच्या, ज्योतिरावांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी जे केलं, हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून आपल्याला जे काही दिलेलं आहे ते त्याचं सगळ्या गोष्टीचं स्मरण करून त्यांच्या विचाराची आपल्याला खऱ्या अर्थानं पूजा बांधणं, पूजा हा शब्द मुद्दा मी इथे वापरते आहे की विचाराची पूजा बांधण्याची गरज आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं अशा पद्धतीनं आपल्याला काम करावं लागेल. महिलांना सन्मान प्राप्त करून देण्यासाठी त्यांना नव्या पद्धतीनं विचार करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळ्या लढू, आम्ही सगळ्या आपला संघर्ष उभा करू. आम्हाला सगळ्यांना लढायचं आहे, रडायचं नाही आहे, हे आम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही आमची मूठ बांधू. आणि जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगते की एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्त्रीमुक्तीचं वर्ष होतं आणि आज एकोणीसशे पंचवीस म्हणजे स्त्रीमुक्ती लढायचं जे आहे, लढाईचा जो लढा आहे त्याला सुद्धा पन्नास वर्ष यावर्षी पूर्ण होत आहे. त्याचप्रमाणे बीजिंगमध्ये जो मसुदा तयार करण्यात आला होता त्या बीजिंगच्या मसुद्याला सुद्धा यावर्षी तीस वर्ष पूर्ण होत आहे. या सर्व अंगांनी विचार करून महिलांची लढाई तीव्र करण्याची गरज आहे. महिलांची चळवळ आज गेल्या दोन दशकापासून संपल्यागत झाली आहे. स्त्री चळवळ नावाची गोष्ट शिल्लक आता दिसत नाही. ज्या काही मोजक्या स्त्रिया आहेत, सीमाताई साखरे असतील, रुपाताई कुलकर्णी असतील, लीलाताई चितळे असतील, ह्या थोडक्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी जे काही लढाई लढलेली आहे त्या लढाईच्या भरोशावर आतापर्यंत चालू आहे. त्याच्यानंतरची पिढी, माझ्या पिढीने जे काही लढाई लढली ती पण सुरू आहे. पण याच्यानंतरची जी माझी पिढी आहे त्या पिढीसाठी मला लढा उभा करावा लागेल आणि या दृष्टीने मला सक्षमपणे काम करावं लागेल. आणि आम्हाला सगळ्यांना, सर्व महिलांना मी हेच सांगेल की आता आमची लढाई संपलेली नाही आहे, आमची लढाई आता सुरू झाली आहे. आम्हाला सगळ्यांना सज्ज झालं पाहिजे. एवढंच बोलते, थांबते. जय भीम.